नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे. आज आपण बघणार आहोत की अंडे देण्यासाठी आपण जर विचार करत असणार की कोंबडी कुक्कुटपालन करावं तर आपण पुढील पाच जाती बघूया. तर मित्रांनो, एक नंबरला येते व्हाईट लेगॉन. तिच्या बॉडीचा जो कलर असतो तो व्हाईट आहे आणि साधारण पिल्ल्यांची किंमत चाळीस ते पन्नास रुपये असते आणि ती एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये अंडे द्यायला सुरुवात करते. तिचं वजन साधारणतः बाराशे ग्रॅमपर्यंत आढळून येते आणि ती वर्षाला तीनशे ते तीनशे वीस अंडे देते. तर मित्रांनो, दोन नंबरला येते आर आय आर. तिचा जो कलर असतो तो तपकिरी आणि लालसर असतो आणि तिचे की पिल्लांची जी किंमत असते ती चाळीस ते सत्तर रुपयापर्यंत मार्केटमध्ये भेटते आणि ती अंडे एकशे तीस ते एकशे चाळीस दिवसामध्ये देण्यास सुरुवात करते आणि तिचं वजन जे असतं साधारणपणे सोळाशे ग्रॅमपर्यंत आपल्याला आढळून येतं आणि तिचं वर्षाला जे अंड्यांचे उत्पन्न आहे ते दोनशे तीस ते तीनशेपर्यंत सरासरी येते. तसेच तीन नंबरला आढळते बी व्ही तीनशे ऐंशी. तिचा जो कलर आहे तो ब्राउनिश आहे आणि पिल्ल्यांची जी किंमत आहे बाजारामध्ये चाळीस ते सत्तर रुपयाप्रमाणे सरासरी मिळते आणि एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये ती अंडे द्यायला सुरुवात करते आणि कोंबडीचं वजन साधारणप्रमाणे सोळाशे ग्रॅमपर्यंत भरतं आणि ॲन्युअल म्हणजे वर्षात दोनशे तीस ते दोनशे नव्वद अंडे ती सरासरी देत असते. चार नंबरला येते ब्लॅक ॲस्ट्रोलॉप. कोंबडीचा जो कलर आहे तो ब्लॅक असतो पूर्ण आणि त्याचे पिल्लांची किंमत साधारणपणे चाळीस ते पन्नास रुपयाप्रमाण प्रमाणे सरासरी मिळत असते. कोंबडीचं वजन सतराशे ग्रॅमपर्यंत जातं आणि वर्षाला दोनशे तीस ते दोनशे पन्नास अंडे देण्याची ती क्षमता ठेवते. पाच नंबरला येते ग्रामप्रिया. कोंबडीचा जो कलर असतो तो बहुरंगी असतो आणि पिल्लांची किंमत साधारणपणे चाळीस ते साठ रुपयेप्रमाणे येते आणि एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये ती अंडे द्यायला सुरुवात करते. कोंबडीचं वजन साधारणपणे चौदाशे ग्रॅम इतकं आढळून येतं आणि वर्षाला एकशे नव्वद ते दोनशे चाळीस अंडे देण्याची क्षमता ठेवते.